आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. अचूक आणि परिपूर्ण रिपोर्ट देणारी आशिया खंडातील सर्वात मोठी अत्याधुनिक ॲजिलस डायग्नोस्टिक आपल्या संगमनेरमध्ये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर एकतीस मार्चपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के सवलत आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. तेव्हा खात्रीशीर आरोग्य तपासणीसाठी अवश्य संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. शिर्डी लोकसभा मतदारसंघात आजी माजी खासदारांमध्ये लढत होण्याचे स्पष्ट संकेत मिळालेले असतानाच आज सकाळी याच मतदारसंघातील इच्छुक उमेदवार महिला आयोगाच्या सदस्या उत्कर्षा रुपवते यांनी वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतल्यामुळं वंचित आघाडीच्या वतीनं उत्कर्षा रुपवते उमेदवारी करणार का असा प्रश्न आता मतदार उपस्थित करतायत. तसंच झालंच तर दोनही आजी माजी खासदारांसमोर त्या आव्हान उभं करू शकतात. मतदारसंघ राखीव झाल्यापासून या मतदारसंघात बौद्ध समाजाच्या उमेदवारीला शेवटच्या टप्प्यात नापसंती मिळाली आहे. मात्र यावेळी दोनही आजी माजी खासदारांचा कारभार जनतेनं अनुभवलेला असल्यामुळं तिसरा पर्याय आणि कोरीपाटी म्हणून मतदार रुपवते यांची निवड करू शकतात. या मतदारसंघात वंचित आघाडीचे देखील मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. त्यात रुपवते या माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकर्त्या असल्यामुळं महाविकास आघाडीच्या उमेदवाराला फटका बसू शकतो. कारण पुढच्या वेळी हा मतदारसंघ खुला होण्याची चिन्ह असल्यामुळं अभी नहीं तो कभी नहीं ही भूमिका उत्कर्षाताईंनी घेतली आहे. मात्र वंचित पुरस्कृत उमेदवारी घेतली तर पुन्हा एकदा शिर्डी लोकसभेमध्ये काँग्रेसची बंडखोरी दिसून येईल. आमदार सत्यजित तांबे हे अपक्ष उमेदवार असून देखील सर्वच राजकीय पक्षांनी त्यांना मदत केली. तसाच पॅटर्न जर उत्कर्षा रुपवते यांच्या बाबतीत झाला तर नवल वाटू नये. रुपवते यांचे वडील बाबूजी उर्फ प्रेमानंद रुपवते यांनी देखील लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यावेळी त्यांना अपयश आलं होतं. आज ते स्वर्गवासी आहेत. त्यात त्यांचीच कन्या उत्कर्षा रुपवते पुन्हा नशीब आजमावणार असतील तर जनतेतून सहानुभूती देखील मिळू शकते. या सर्व जरतरच्या गोष्टी असल्या तरी येत्या आठ ते दहा दिवसामध्ये संपूर्ण चित्र अधिकच स्पष्ट होईल. Gorakshnath Madane, C news Marathi, Sangamner. Pravara footwear, Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं पाच मार्च ते तीस एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.